छत्रपती शिवरायांच्या प्रतिमेस माननीय उद्धवजी ठाकरे साहेब पुष्पहार अर्पण करतील. माननीय Shivsena प्रमुखांच्या प्रतिमेस संजयजी राऊत साहेब यांना विनंती करतो की आपण
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मा-, मासाहेब मीनाताई ठाकरे यांच्या प्रतिमेस माननीय चंद्रकांतजी खैरे साहेब हे पुष्पहार अर्पण करतील. छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
चला एक मिनिट फक्त बोला महाराज.
बोलू का? आदरणीय वंदनीय साहेबांना माझी एक विनंती मला करायची आहे.
नाही डायरेक्ट सुरू करा, आता बाकी नाही, सुरू करा विषय.
आदरणीय उद्धव साहेब म्हणजे या Maharashtra चं नेतृत्व करणारे खंद असं व्यक्तिमत्व आहे. स्वर्गीय श्रीमान वंदनीय बाळासाहेबजी यांच्यानंतर या Maharashtra ला लाभलेले एक अनमोल असं रत्न म्हणजे उद्धवजी आहेत. त्यांनी शेतकऱ्याचे अनेक प्रश्न सोडवलेले आहेत आणि माझी त्यांना विनंती असेल की आज या सर्वांना तुम्ही आश्वासित करा, या सर्वांना तुम्ही सांगा की तुमच्या सर्व सुखदुःखामध्ये मी आहे आणि राहणारच आहेत, ही मलाही गॅरंटी आहे. परंतु तुमच्या मार्फत आमच्या सर्व शेतकऱ्यांचा आवाज सरकारपर्यंत जाऊ द्या आणि सरकारला सांगायला तुम्ही भाग पाडा की या शेतकऱ्याचं भलं कर. आज या ठिकाणी या विचार मंचाने मला दोन शब्द बोलण्याची विन-, एक संधी दिली, त्याबद्दल या विचार मंचाचा, या सर्व कार्यकर्त्याचा मी आभारी आहे आणि माझ्या सर्व शेतकरी बांधवाचं भलं व्हावं, भलं करावं ही पुन्हा एकदा या विचार मंचावरून विनंती करतो, थांबतो. जय शिवराय, जय हिंद, जय Maharashtra.
अ, यानंतर नाना पळसकर, संभाजीनगर जिल्ह्यातील पळशी गावचे शेतकरी हे आपलं मनोगत व्यक्त करतील. नाना दोन तीन मिनिटात.
आजच्या या हंबरडा मोर्चाच्या नेतृत्व करण्यासाठी आलेले उद्धव साहेब, आदित्य साहेब, व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवर, समोर आलेले सर्व पदाधिकारी, शेतकरी, पंचावन्न लाख रुपये बिना अति शर्तीवर माफ केले. माननीय बाळासाहेब ठाकरे ज्यावेळेस पंच्याण्णव मध्ये सरकार आपलं यायचं होतं त्यावेळेस त्यांनी सांगितलं शेत-, सर्व शेतकऱ्यांचे बिल माफ करा. आणि त्यावेळेस माननीय विलासराव देशमुख यांनी बाळासाहेबांची हीच घेऊन त्यांनी आणि शेतकऱ्यांचे वीज बिल माफ केलं, आपलंच घेतलं त्यांनी सगळं. म्हणून जेव्हापासून आम्ही पाहतो उद्धव ठाक-, बाळासाहेब ठाकरे असतील, Uddhav Thackeray साहेब असतील, आदित्य ठाकरे साहेब असतील, आमचे चंद्रकांत खैरे असतील, अंबादास दानवे असतील, जेव्हा जेव्हा शेतकऱ्यावर काही आघात झाला, अतिवृष्टी झाली, दुष्काळ झाला, काही संकट आलं तर शेतकऱ्याच्या पाठीमागे ते खंबीरपणे उभे राहिले. म्हणून आज शेतकरी उद्धव साहेब तुम्हाला सांगू इच्छितो, सर्व Maharashtra तील शेतकरी, Maharashtra तील शेतकरी तुमच्याकडे एक आशाने पाहत आहे आणि तुम्ही केव्हाही शेतकऱ्याला हाक मारा, तुमच्या मागे आमचा शेतकरी खंबीरपणे उभा आहे. मागच्या वेळेस साहेब मोदी साहेबांनी काय केलं, कांद्याला निर्यात बंदी केली आणि चाळीस टक्के कर लावला कांद्याला निर्यात बंदीवर. हे असा एवढा जुलाम इंग्रजांना बी केला नाही, रजाकारच्या निजामानं बी केला नाही. एवढं हे युती सरकार, मोदी सरकार आणि Devendra Fadnavis सरकारवर अन्याय करीत आहे.
कांदा बाहेर जायचा तर चाळीस टक्के रक्कम पहिली भरा तर कांदा तुमचा बाहेरच्या देशात जाईल. साहेब, निर्यात बंदी केल्यामुळे माझ्या शेतकऱ्याचा कांदा हजार रुपये क्विंटल चालला, त्याला खर्च दोन हजार रुपये दीड हजार रुपये येतो. शेतकऱ्याचा कांदा हजार रुपये क्विंटल चालला. शेतकऱ्याची सोयाबीन चारशे रुपये क्विंटल चालली, शेतकऱ्याची मका पंधराशे रुपये चालली. काही परवडत नाही. शेतकऱ्याला कधी बेरीज करता आली नाही साहेब. या सरकारामुळे सगळी वजाबाकी चालू आहे. म्हणून आपल्याला विनंती करतो, आपण खंबीरपणे उभा राहा. येता येणारा कार्यकाळ हा आपलाच आहे. शेतकरी शंभर टक्के तुमच्या मागे राहील. मी अशी शेतकरी बांधवांना विनंती करतो व आजच्या या हंबरडा मोर्चामध्ये आपण उन्हात तान्हात आला त्याबद्दल धन्यवाद. शेतकऱ्याला इथं बोलून शेतकऱ्याच्या व्यथा मांडण्याची संधी दिली. मी आयोजकांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय Maharashtra.
यानंतर असे शेतकरी आपल्या समोर येणार आहेत बोलायला की ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांचा दौरा होता या मराठवाड्यात, त्यावेळेस त्यांना फक्त एका सभेत एक प्रश्न एका शेतकऱ्यांनी विचारला, तर त्याला मुख्यमंत्री असे म्हटले की राजकारण करू नको. पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं शेतकऱ्यांचा प्रश्न उपस्थित केल्यावर. असे शेतकरी आहे उजनी तालुका औस्याचे माननीय भूषणजी कोळी. मी भूषण कोळी यांना विनंती करतो की आपलं मनोगत या ठिकाणी व्यक्त करावं. भूषण कोळी. जरा मीडियाच्या लोकांनी कॅमेरा सेट करून खाली बसला दोन मिनिटं तर बरं होईल. प्लीज कॅमेरा सेट करा. बरं, चला भूषण कोळी.
जमलेल्या माझ्या सगळ्या मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनो, हे इतकं नालायक सरकार आहे आणि खोटं बोलणार आहे. आतापर्यंत एक बी त्यांनी गोष्ट बोललेली कुठलीच केली नाही त्यांनी. शेतकऱ्याला आता त्याला म्हणते ओला दुष्काळ जाहीर करता येत नाही. ओला दुष्काळ म्हणजे बोली भाषा आहे. आणि पाणी जर करायला आले गावोगावाला येतात पण रोडच्या खाली सुद्धा उतरत नाहीत. त्यांना काय समजतं शेतामध्ये काय चाललंय, काय नुकसान झालंय काय माहिती आहे. पीक तर वाहून गेलंच गेलंय, पण शेत सुद्धा वाहून गेलंय. आता काय बघायला येणार आहे साहेब? पंचनामा करायला सुद्धा कोण येत नाही. आम्ही परवा तलाट्याला सांगितलं की पंचनामा करा, ते म्हणले आमच्याकडे कसला जी आर आला नाही, काय आलं नाही, फक्त मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलंय, आमच्याकडे अजून काही आलं नाही. म्हणजे इतकं खोटं आणि ना त्याच्यामुळं इथून पुढे आता ही जी गर्दी आहे फक्त इथे संभाजीनगरची आहे साहेब. इथून पुढे जर मोर्चा न्यायचा असेल मंत्रालयामध्ये सगळ्या शेतकऱ्याचा मोर्चा घेऊन जाऊ आणि मंत्रालय ह्यांचं बंद पाडू आपण सगळे शेतकरी मिळून. मालाला भाव नाही, अनुदान नाही, हेक्टरी पन्नास हजार रुपये ह्यांना द्यावेच लागतील. शेतभराचा सात बारा कोरा ह्यांना करावाच लागेल. आणि इथून पुढे सगळेजण एकत्र राहू. त्यांना फक्त प्रश्न केला की साहेब हेक्टरी किती देणार आहोत, जाहीर करा माझ्या सगळ्याच्या समोर. तर मला म्हणले राजकारण करू नको. शेतकरी कशा राजकारण करेल? राजकारण तर त्यांनी करते, त्यांना पूर्ण राजकारण माहिती आहे. चालतंय, आपल्याला साहेबाला बी ऐकायचंय, थोडंच बोलतो. जय हिंद, जय Maharashtra.
यानंतर मी माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना विनंती करणार, परंतु त्याआधी मराठवाड्यातील सर्व शिवसैनिकांच्या आणि शेतकऱ्यांच्या वतीनं सर्व खासदार आणि नेते मिळून माननीय उद्धवजींना एक आसूड देतील. हा आसूड खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळात जे शेतकरी विरोधी सरकार Maharashtra त आहे याला चांगलं सोलून आपल्याला काढावं लागेल आणि मराठवाड्याच्या आघाडीवर राहील. त्यामुळे आपण सगळे मराठवाड्यातले सगळे लोक त्यांना तीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं जाहीर केलं. याच्यात सरकारने जे वर्गीकरण केलेलं आहे त्याचा आदेश सुद्धा माझ्याकडे आहे. यापूर्वी दिलेले बावीसशे कोटी रुपये, विमा पाच हजार रुपये. आता मला सांगा, विम्याचा क्लेम नाही काही नाही, पाच हजार कुठून देणार? पीक नुकसान एनडीआरएफ सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये, पीक नुकसान राज्य सरकार सहा हजार पाचशे कोटी रुपये, पायाभूत सुविधा दहा हजार कोटी रुपये, जीवित वित्त हानी सतराशे त्रेपन्न कोटी रुपये, असेच टोटल एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी. आता जर हे नुकसान भरपाई सरकारनं कोणतंच पॅकेज नाही दिलं तरी याच्यातले एनडीआरएफच्या निकषानुसार सरकारला द्यावं लागतं. सरकार खोटं बोलतंय, शेतकऱ्याची दिशाभूल करतंय, खोटं पोस्टर लावतं, काहीतरी एकतीसशे अठ्ठावीस काहीतरी एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं पॅकेज, हे पॅकेज नाही, ही फसवणूक आहे. आणि म्हणून मला असं वाटतं हे सरकार फसवतंय. काल परवा काही लोक इथं येऊन गेले, यांनी मला असं वाटतं गटप्रमुखाच्या ऐवजी कटप्रमुख इथं आले होते, काही कटप्रमुख आले होते गटप्रमुखाला मार्गदर्शन करायला. यांना फक्त हंबरडा दिसत होता आणि मला असं वाटतं हा हंबरडा मराठवाड्याचा येणार काळात आता जे आपले जे कोळी यांनी भूमिका मांडली माननीय साहेब, हा तुम्ही दसऱ्याच्या दिवशी आम्हाला फक्त आदेश दिला होता दोन तारखेला की मराठवाड्यात एल्गार पेटवा. तीन तारखेपासून आमच्या मराठवाड्यातले सगळे लोक, गावागावातले शिवसैनिक पेटून उठले आणि एका आठवड्यात हा विराट मोर्चा निघाला. तुम्ही मला असं वाटतं आदेश द्यावाच आम्हाला की येणाऱ्या काळात दिवाळीनंतर आपण मंत्रालयावर धडक मारू आणि खऱ्या अर्थाने या शेतकऱ्याचा एल्गार पेटू. मी माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांना विनंती करतो की आपण या शेतकऱ्यांना मार्गदर्शन करावं. येथे डायसवर घ्या. ते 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 नाही नाही ते तिकडे आहे ना. हो करतो. छत्रपती शिवाजी महाराज की कर्ज मुक्ती, जोरात द्या घोषणा, कर्ज मुक्ती, कर्ज मुक्ती, कर्ज मुक्ती, कर्ज मुक्ती.
जमलेल्या माझ्या तमाम शेतकरी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, एक साधारणतः पंधरा दिवसांपूर्वी मी मराठवाड्यात आलो होतो. एक पाच एक जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांना भेटलो होतो आणि तेव्हाच मी जाहीर केलं होतं की जोपर्यंत हे सरकार कर्जमुक्ती करत नाही तोपर्यंत या सरकारला आम्ही काही सोडत नाही. गेल्या वेळेला आलो तेव्हा पाऊस होता, या वेळेला आलो तेव्हा कडक ऊन आहे.
आम्ही तर बाबा शहरी बाबू, लोक विचारतात की हे काय जाणार तिकडे, पण दोन गोष्टी आपण करून दाखवल्या. एक तर म्हणजे आपल्या परंपरेप्रमाणे जो दसरा मेळावा शिवाजी पार्कवर होतो तो दसरा मेळावा तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने पाऊस पडत असताना चिखलात, तलावात, म्हणजे तळच झालं होतं, त्या भर पावसात घेतला. आणि आज तर कडक ऊन आहे. मेळाव्याच्या वेळेला सुद्धा विचारलं होतं लोकांनी की लोक चिखलात कसे बसणार. म्हटलं अरे आपला शेतकरी चिखलात ऊन वारा पाऊस काही असो, आपलं सर्वस्व पणाला लावून आपल्यासाठी अन्नधान्य पिकवतो, त्याचं आयुष्य तर चिखलामध्ये असतं. आता तर चिखलच झालेलं आहे. आपण सारी सभा नाही घेऊ शकत तिकडे. या दोन्ही गोष्टीचा अर्थ असा की बोलणारे काही बोलू देत, इतर वेळेला तर Shivsena तुमच्या सोबत आहेच, पण ज्या ज्या वेळेला तुमच्यावरती संकट येईल त्या त्या वेळेला प्रत्येक संकटाच्या वेळी Shivsena तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्यासाठी तुमच्यावरती आलेल्या संकटाशी लढल्याशिवाय राहणार नाही. मी जेव्हा शेतकऱ्यांशी बोललो, पन्नास हजार रुपये पर हेक्टर, हे का मला स्वप्न नाही पडलेलं. मी शेतकऱ्यांशी बोललो, अनेक शेतकरी असतील तेव्हा मला भेटलेले, आणि त्यांना विचारून मी आकडा काढला की दादा किती आपल्याला किती अपेक्षा आहे, किती झालं तर तुमचं जरासं गाडं रुळावरती येईल. ते म्हणाले साहेब पन्नास हजार रुपये पर हेक्टर हे किमान मिळालेच पाहिजे आणि कर्जमुक्ती झाली पाहिजे. आता आपले जे विरोधी पक्ष आहेत, म्हणजे आपले विरोधी पक्ष, मी संभाजीनगरमध्ये आल्यानंतर मोठमोठी होर्डिंग्स पाहिली, मुख्यमंत्र्यांचं अभिनंदन एकतीस हजार कोटी रुपये जाहीर केल्याबद्दल. आणि तुम्ही जाताना मुद्दामून बघा, होर्डिंगवरती शेतकरी नाहीये, यांचेच सगळे हे सतरंजा घालणारी जी लोक आहेत, मंत्री संत्री वाजंत्री वाजवणारी ही लोक आहेत तिकडे. अहो, तुम्हाला काय पडले शेतकऱ्याला किती काय मिळते त्याचं? तुम्हीच जाहीर करायचं आणि तुम्हीच तुमचं अभिनंदन करायचं. स्वतःचीच पाठ स्वतः खाजून घ्यायची आणि थोपटून घ्यायची. जर अभिनंदन करायचं होतं तर हा शेतकरी इकडे का आला? जे पॅकेज सरकारने जाहीर केलं तुम्हाला मान्य आहे काय? मग पन्नास हजार रुपये हेक्टरी हवेत की नको आहेत? फक्त लक्षात घ्या की पन्नास हजार रुपये हेक्टरी आपण कोणाकडे मागतो? कोणाकडे? ज्यांनी पन्नास खोके घेतले त्यांच्याकडे पन्नास हजार रुपये हेक्टरी मागतो. त्याच्यामुळे असे तसे वटणीवरती येणार नाहीये ते. हे आता तुम्ही जो मला शेतकऱ्याचा आसूड चाबूक दिलेला आहे, हा चाबूक हातामध्ये घ्यावा लागेल तुम्हाला आणि यांना बरोबर वटणीवरती आणावं लागेल. मी एकूण जे काही पॅकेज पाहिलं, अनेकांना असं वाटतं, सगळ्यांना असं वाटलं अरे एकतीस हजार कोटी इतिहासातली सगळ्यात मोठं पॅकेज नाही, इतिहासातली सगळ्यात मोठी थाप मारली या सरकारने. आजपर्यंत एवढी मोठी थाप कोणत्याही सरकारने मारली नव्हती, ती इतिहासातली पहिली मोठी थाप या Devendra Fadnavis आंच्या सरकारने मारलेली. बरं, यांना जरा जरी कळवळा असता तरी आता काल परवाकडे आपल्या देशाचे पंतप्रधान मुंबईमध्ये येऊन गेले, Maharashtra त येऊन गेले. तुम्ही पाहिलं टीव्हीवरती बघितलं का? मी नाही बघितलं, पण मी ज्यांनी पाहिलं त्यांना विचारतोय, त्यांच्या भाषणामध्ये कुठल्याही दोन्ही भाषणात दोन तीन पाच दहा भाषणं झाली असतील, एका तरी भाषणात शेतकऱ्यांबद्दल काही उल्लेख होता का?
म्हणजे ज्या पंतप्रधानांना जिथे आपण चाललोय त्यातल्या Maharashtra ची परिस्थिती काय माहिती नाहीये, त्यांच्याकडनं आपण काय नाही काय नाही मागतोय, कशासाठी मागायचा? म्हणजे जे एक फुल आणि दोन हाफ बसलेले आहेत, कोण? एक फुल आणि दोन हाफ. म्हणजे मला वाटतं कैलास, मला कैलास, ओम आणि सगळ्या अंबादास वगैरे सगळ्या तमाम शिवसैनिकांचं खास कौतुक करायचंय. कारण जेव्हा पूर आला होता त्या पुरामध्ये स्वतःच्या जीवाची पर्वा न करता शेतकऱ्याला वाचवणारे माझे म्हणजे बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत सगळे, त्यांचा मला अभिमान आहे. आणि कैलास, तुम्ही जे बोललात, राजा उदार झाला आणि हाती काय दिला? अरे आता येता एका शेतकऱ्याने सांगितलं की साहेब हातात टरबूज दिलं. राजा उदार झाला आणि हातात काय दिलं? या टरबूज. ही शेतकऱ्यांची थट्टा चाललेली आहे. बरं, मी काय म्हणतो, चला जाऊ दे, शेतकऱ्याचा हा आक्रोश आपण जरा बाजूला करू. मी या सरकारने जाहीर केलेल्या पॅकेजचं समर्थन करायला तयार आहे, पण माझी एक अट आहे, बघा तुम्हाला पटतंय का? कारण जीवन उद्ध्वस्त झालंय, जमीन खरडून गेले, रबी पीक घेणार कसं आता तुम्ही? पन्नास हजार रुपये आम्ही का मागतो आहोत त्याचं कारण तुम्ही जाऊन बघा जमिनीची काय हालत झालेली आहे. पण एका अटीवरती मी समर्थन करायला तयार आहे, कारण मुख्यमंत्री जे बोललेत की खरडून गेलेल्या जमिनीला पर हेक्टरी आम्ही मनरेगातनं किती देणार? तीन लाख, साडेतीन लाख. मग मी मुख्यमंत्र्यांना तुमच्या वतीने आव्हान देतो आहे की दिवाळीपूर्वी त्या तीन लाखातले एक लाख माझ्या शेतकऱ्याच्या खात्यात टाकाच. आहे बरोबर आहे माझं म्हणणं? बाकीचं नंतर बघू, बाकीसाठी आपण चाबूक दिलाय तो मी घेऊन फिरेनच. पण जर तुमच्यामध्ये एवढी तुमची नियत, मी मुख्यमंत्री असताना माझी नियत काढत होता, आता मी तुमची नियत काढतो, पण मी राजकारण नाही करत. जो एक आपला शेतकरी दादा त्यांनी मदतीसाठी विचारलं तर त्यालाही सांगतात, ए बाबा राजकारण करू नको. मग तुम्हाला राजकारण करण्यासाठी शेतकऱ्याची मतं पाहिजेत. शेतकऱ्यांच्या मतावरती तुम्ही सरकार आणता, शेतकऱ्याच्या मतावरती तुम्ही राजकारण करता आणि शेतकऱ्याने न्याय हक्क मागितला तर तुम्ही म्हणायचं राजकारण नाही करायचं. हे कुठलं सरकार आहे? एक तर साडेतीन लाख रुपये तुम्ही मनरेगातनं कसे देणार, कसे द्यायचे तसे द्या, देऊन दाखवाच, पण एक लाख रुपये दिवाळीपूर्वी माझ्या शेतकऱ्याच्या अकाउंटमध्ये पहिले टाका. पीक विम्यासाठी म्हणे किती, पाच हजार कोटी कुठून आणणार? इथे आलेल्या शेतकऱ्यांनी किती किती विमा घेतलेला आहे जरा हात वर करा. घेतलाय? कारण आता विश्वासच नाही उरलेला. कारण मी मुख्यमंत्री असताना हा सगळा अभ्यास केला होता. शेतकऱ्यांच्या हितासाठी केंद्र सरकार एक आणि उरलेला हिस्सा शेतकरी देत असतो. मध्ये आणि एक तुमणं काढलं, एक रुपयात पीक विमा केली बंद, चालू आहे का बंद आहे?
बरं, आता काल मी त्या अजित नवलेंचं एक ते त्यांनी अतिशय छान छान त्याचं विश्लेषण केलेलं आहे आणि त्यांनी काय सांगितलं की विमा कंपन्या विमा जेव्हा शेतकरी घेतो तेव्हा जो प्रीमियम असतो तो प्रीमियम कसा घेतात? साठ रुपये पर हेक्टर कापसासाठी, बरोबर आहे, आणि अठ्ठावन्न हजार रुपये पर हेक्टर सोयाबीनसाठी. आणि नुकसान होतं, नुकसान किती मिळतं? म्हणजे तुम्ही उत्पन्न येण्याच्या आधी ते आहे ते आधारभूत धरून कचकवून हप्ता तर घेता, पण जेव्हा सगळ्या शेतकऱ्याचं पीक उद्ध्वस्त होतं, पीक कापणी कशी पीक कापणी करणार आता? राहिलंय काय शेतामध्ये? एक तर निकष असे टाकले जे होते ते काढून टाकले आणि निकष असे टाकले की शेतकरी मेला तरी त्याला विम्याचे पैसे मिळणार नाहीत, अशा पद्धतीचे निकष आहेत. आणि तुम्ही नाक वर करून सांगता शेतकऱ्याला आम्ही पाच हजार कोटी रुपये विमा देऊ. कुठून देणार विमा? कसा देणार विमा? कोंबडी गेली तर एका कोंबडीला शंभर रुपये. आता बाजारात जा आणि चिकनचा भाव काय विचारा जरा, किती रुपये किलो आहे? मुंबईमध्ये तर दीडशे दोनशेच्या वरती चालला असेल एका कोंबडीच्या एका किलोच्या मटणासाठी, आणि शेतकऱ्याला तुम्ही शंभर रुपयाची कोंबडी देता. अंडी कोण उगवणार? सरकार. मेहनत शेतकरी करणार आणि हे सत्तेच्या खुर्चीत बसून अंडी उभवणार सत्तेची. एका गाईसाठी सदतीस हजार रुपये. मला तुम्ही सांगा, सदतीस हजारामध्ये दुभती गाय मिळते का? किमान किती खर्च येतो? एक लाख रुपये. म्हणजे आम्ही हेक्टरी पन्नास हजार मागतोय, इकडे गायच एक लाखाची मिळते. अनेक शेतकरी तर मला असे भेटले की साहेब आमची गुरंढोरं तर वाहून गेलीच, पण जी काही गुरंढोरं राहिले त्यांना आता खायला याला कडबा नाहीये, कडबा नाहीये म्हणजे गुरांना खायला खायला एक तो कैलास तुम्ही मला तो व्हिडिओ पाठवला, त्याच्यात तो शेतकरी सांगतोय सगळं उद्ध्वस्त झालंय, तो बोलतो खायचं काय आम्ही, माती खायची, कारण सगळंच गेलंय. कर्जाचं पुनर्गठन करणार. आम्हाला पुनर्गठन नकोय, आजचं मरण उद्यावर नकोय, आम्हाला कर्जमुक्ती पाहिजे. मग आपल्या मुख्यमंत्र्यांनी असं काहीतरी ते बोललेत, म्हणे यांना अधिकार काय? मला अधिकार आहे, कारण मी मुख्यमंत्री असताना मी तुम्हाला कर्जमुक्त करून दाखवलं होतं, दाखवलं होतं होतं तर हो बोला, नाही तर नाही बोला. अटीतटीच्या किचकट त्या जंजाळमध्ये तुम्हाला अडकवलं नव्हतं. फक्त तुमचा अंगठा आणि तुमच्या खात्यात पैसे दिले होते की नव्हते, होतं हो नाही तर नाही सांगा. मग तेव्हा मुख्यमंत्री काय डोळ्याला भात लावून बसले होते? एक गोष्ट नक्की राहिली होती की जे नियमित कर्ज परतफेड करणारा शेतकरी आहे माझा, असे सुद्धा खूप आहेत, त्यांना पन्नास हजार रुपये देण्याचं आपण जाहीर केलं होतं प्रोत्साहनपर राशी. नेमकं मध्ये तंगड्यात तंगडं घातलं करोनाने, आणि त्या करोनामुळे आपण ते पैसे देऊ शकलो नव्हतो एक दीड वर्ष. ते द्यायला जेव्हा सुरुवात केली तेव्हा हे खोकेवाले खोके घेऊन पळाले, आपलं सरकार पाडलं आणि स्वतः डोक्यावरती बसले. ते जर का डोक्यावरती बसले नसते तर पन्नास हजार तर मी दिलेच होते, पण याही वेळेला तुम्हाला मी कर्जमुक्त करून दाखवलं असतं.
आता फक्त शेतकरी बांधवांना आणि भगिनींना माझी विनंती आहे, तुम्ही मी जे सांगतोय तुम्ही भोगतात. मी चार चौघांना विचारून प्रत्यक्ष बघून हे मी सगळं बोलतोय, पण तुमचे डोळे उघडणार आहेत की नाही? आज असं काय नाही की कोणत्या तरी एका समाजाच्या, एका जातीच्या, पातीच्या, धर्माच्या शेतकऱ्यावरती संकट आलंय. आभाळ फाटलंय, आभाळ असं फाटलंय की आता शिवायला दोरा आणायचं कुठून? आज हा हंबरडा मोर्चा नाहीये, हा इशारा मोर्चा आहे. सरकारला आम्ही इशारा देतो आहोत की जर तुम्ही कर्जमुक्त केलं नाहीत तर आम्ही फक्त मराठवाडा नाही तर अख्खा Maharashtra तला शेतकरी रस्त्यावरती उतरून तुमचा विरोध केल्याशिवाय राहणार नाही. अख्ख्या Maharashtra तल्या शेतकऱ्याला मी आवाहन करतोय. फक्त मी तुम्हाला जे सांगतोय की अरे आता तरी डोळे उघडा. ज्या वेळेला तुमच्यावरती संकट येतं तेव्हा तुम्हाला सांगितलं जातो, दम दिला जातो, ए बाबा राजकारण करू नको. पण आता जिल्हा परिषद येत आहेत, सगळ्या निवडणुका येत आहेत, तेव्हा बघा कसे तुमच्यासमोर गुडघ्यावरती येतील. बरं, पंतप्रधान आले, पंतप्रधानांनी काय Maharashtra ला मदत करण्याची काय घोषणा केली का? कारण संकट आले, शेतकरी काय मेला तर मेला, दुसरा उभा राहील. उत्तरमध्ये नाही का तो शेतकरी किती जवळपास वर्षभर रस्त्यावरती होता, कडाक्याची थंडी होती, पाऊस होता, ऊन होता, अनेक शेतकरी त्याच्यामध्ये मृत्युमुखी पडले. पण शेतकरी दिल्लीत आपल्या राजधानीत येऊ नये म्हणून त्या शेतकऱ्यांच्या वाटेमध्ये खिळे पसरणार हे नतद्रष्ट सरकार, डबल इंजिन, त्यांच्या वाटेत खिळे टाकले, तारीचं कुंपण लावलं, बंदुका घेऊन अश्रुधूर घेऊन त्यांच्यावरती अश्रुधूर मारला. त्यांच्याकडे आपण दाद मागतो आहोत. आणि जर Maharashtra मध्ये आता निवडणूक लागली मग बघा मोदीजी कसे पटापटा तुम्हाला घोषणा करून खुश करून टाकतील की नाही. आज Maharashtra मध्ये विधानसभेची निवडणूक नाही तरी सुद्धा Shivsena तुमच्या सोबत आलेली आहे. पंतप्रधान जातात ते बिहारमध्ये जातात. आता सुद्धा मी येताना वाचलं की सप्टेंबरचा लाडक्या बहिणीचा हप्ता हा आज म्हणजे ऑक्टोबरमध्ये टाकलेला आहे, गेल्या महिन्याचा. निवडणुकीच्या वेळेला जवळपास तीन का चार महिन्याचे हप्ते एकत्र करून टाकले होते, होते की नव्हते? मग त्याच्यानंतर कापलं, कारण त्याच्यात सुद्धा गडबड घोटाळा, मध्येच यांनी यांचे सगळे बापे घुसवले, मग त्याच्यात सुद्धा यांनी पैसे खाल्ले. आता गेल्या महिन्याचा आज देत आहेत. जे शिवभोजन आपण सुरू केलं होतं, कोणाकोणाच्या गावात शिवभोजन सुरू आहे अजून? दहा रुपयात मी दिलं होतं ना गोरगरिबांना. कोरोना काळात तर पाच रुपये आणि काही काळ तर मोफत दिलं होतं, बंद. एक रुपयामध्ये पीक विमा बंद. दादा एक मिनिट थांबा, दादा. एक रुपयामध्ये पीक विमा बंद. बरं, यांनी सुरू केलेला Anandacha Shidha येतोय, मग सगळं बंद करून टाकायचं. आणि पंतप्रधानांनी दोन हजार चौदा साली जे आश्वासन दिलं होतं, तुमच्यामध्ये इथे किती शेतकरी बसलेत आहेत ना? बरं, आता एवढ्या शेतकऱ्यांपैकी मला सांगायचं की खरोखर प्रामाणिकपणाने दोन हजार चौदा साली मोदीजींनी जी काय वचनं दिली होती की शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही दुप्पट करू, तुमच्यापैकी एका जरी शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं असेल तरी मी मानायला तयार आहे.
मग चौदा सालापासून पंचवीस साल उजाडलं. शेतकऱ्याचं उत्पन्न तर दुप्पट होतच नाही, पण शेतकऱ्याचं नुकसान झालंय त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही पैसे द्यायला तयार नाही. बिहारची निवडणूक जिंकायची आहे, सगळं अंगलट आलंय, कारण तिकडे मत चोरी पकडली गेली, आपल्याकडे सुद्धा पकडली गेले. मत चोर गद्दी छोड ती घोषणा दिल्यानंतर यांच्या बुडाशी आलं, बुडाला आग लागली, म्हणून कोणी प्रस्ताव न देता बिहारच्या जवळपास पंच्याहत्तर लाख महिलांना त्यांच्या खात्यामध्ये पंतप्रधानांनी दहा दहा हजार रुपये देऊन टाकले. मग माझ्या Maharashtra ने काय घोडं मारले? मला बिहारला तुम्ही मदत देताय म्हणून पोटात दुखत नाहीये, पण पंतप्रधान तुम्ही भाजपचे नाही, पंतप्रधान तुम्ही देशाचे आहात. निवडणूक असो वा नसो, तुम्ही केवळ बिहार नाही संपूर्ण देशातल्या महिलांच्या खात्यामध्ये दहा दहा हजार रुपये का टाकत नाहीत? काश्मीर पासून कन्याकुमारीपर्यंत, आता काल परवापर्यंत मोहन भागवत म्हणाले अखंड भारत, अखंड भारत सोडा, त्या पीओके मध्ये कधी अकरा वर्ष झाली घुसताय, घुसतच नाहीयेत अजून. पण बाकीचा जो आपला हिंदुस्थान आहे त्या हिंदुस्थानमधल्या प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये पीएम केअर फंडातले दहा दहा हजार रुपये का टाकत नाही पंतप्रधान? माझा पंतप्रधानांना हा सवाल आहे. नाही, नुसतं ओरडून नाही चालणार. तुमचा आवाज आज ऐकला जात नाहीये. विरोधी पक्ष नेता त्यांनी आज नेमतच नाहीये. का नेमत नाहीये? नाही संख्याबळ नाहीये, नाही तसा नियम नाहीये. जर नियम नसेल तर मला अंबादास, तुम्ही विरोधी पक्ष नेते होते, तुम्ही विरोधी पक्ष नेते होते, ओम दादा, कैलास सगळे तुम्ही, राहुल स्वामीजी तुम्ही सगळे आहात, संजय तुम्ही पण खासदार आहात. मला सांगा, विरोधी पक्ष नेतेपद नेमण्यासाठी जर कायदा कानून नियम लागत असेल तर उपमुख्यमंत्री कसा नेमला जातो? दोन दोन उपमुख्यमंत्री नेमता जे त्याच्या संविधानात नाहीये, नसलेली असंविधानिक पदं तुम्ही तिकडे नेमतायत. पहिलं त्यांना उपमुख्यमंत्री पदाचा दर्जा काढा. जर विरोधी पक्ष नेता आम्हाला देत नसाल तर दोन्ही उपमुख्यमंत्री साधे मंत्री म्हणून फिरले पाहिजे, त्यांना उपमुख्यमंत्र्यांची मस्ती करता येणार नाही. आम्ही त्यांना उपमुख्यमंत्री मानायला तयार नाही, हे आज मी जाहीर करतोय. आमचे उपमुख्यमंत्री कोणी नाव येऊ शकत नाही. काय विरोधी पक्ष नेता, अरे एवढं पाचवी तुमच्याकडे बहुमत आहे, केंद्राचं सरकार तुमच्याकडे पूर्ण वरद हस्त, हे एवढं मजबूत सरकार यापूर्वी आपल्या देशात क्वचित आलं असेल, तरी सुद्धा तुम्ही विरोधी पक्ष नेत्याला घाबरता, विरोधी पक्ष नेत्या विरोधी पक्षाला घाबरता. आम्हाला काही फरक पडत नाही की जोपर्यंत आमच्या मागे हा मायबाप जनतेचे आशीर्वाद आहे तोपर्यंत तुम्ही पद द्या नका देऊ, आम्हाला फरक पडत नाही. आम्ही तुमच्या वोकांडी बसायचं ते बसतोच आहोत. पण विरोधी पक्षाला एक जो अधिकार असतो, अधिकाऱ्यांना तो बोलून घेऊ शकतो, विचारू शकतो, अरे पॅकेज जाहीर केलंय, काय केलंयस? तो विरोधी पक्ष नेता पद तुम्ही द्यायला तयार नाही का? कारण संविधानात तशी तरतूद नाही. मग उपमुख्यमंत्री पदाची तरतूद तुम्ही मला दाखवा, नाही तर तुमचे दोन हाफ आहेत त्यांना हाफच राहू द्या, त्यांना आम्ही पूर्ण दर्जा देऊ शकत नाही, उपमुख्यमंत्री आम्ही त्यांना मानू शकत नाही, संविधानात दाखवा.
आणि आता यापुढे काय करायचं हा इशारा मोर्चा आहे. मी जेव्हा पूरग्रस्त विभागात पाहणी करायला आलो तो रस्ते उखडले गेलेत, घरदारं वाहून गेलेत, शेतामध्ये तेव्हा जवळपास गुडघाभर पाणी होतं, पीक तर सडून गेलं होतं, अनेक मुलांची शाळा पुस्तकं वह्या वाहून गेल्या होत्या. आणि आणि परीक्षा शुल्क माफ केले, फी माफ केली पाहिजे, फी, कर्ज माफ केलं पाहिजे, पुनर्गठन करायचं कसं करायचं? आत्ताचं जे जे कर्ज आहे ते डोक्यावरती बसले, फेडू शकाल तुम्ही? पुनर्गठन केलं तर तुम्हाला फायदा होणार आहे का मला सांगा. मला जे काय कळतं त्याच्याप्रमाणे पुनर्गठन म्हणजे आजचं मरण उद्यावर, बरोबर ना? म्हणजे जे काय तुम्ही हप्ते भरायचे राहतात ते जे काय साठत साठत जातात त्याच्यावरती व्याज लागणार आणि मग ते तुम्ही भरायचं, म्हणजे जवळपास चक्रवाढ व्याज झालं. हे सरकारची सावकारी झाली. आता एक तर पीक सगळं गेलंय, जमिनी गेल्यात, रबी पीक काढायचंय, कर्ज आणणार कुठून? पहिलं कर्ज फेडणार कसं? आणि पहिलं कर्ज घेतलेल्या बँका, दिलेल्या बँका तुम्हाला कर्ज देणार की नाही? आणि म्हणून मी विचारलं की ज्याप्रमाणे साखर कारखानदार टगे फुगलेत, बरं पंधरा रुपये तुम्ही मुख्यमंत्र्यांचा तो पूरग्रस्तांचा भार तो शेत शेत ऊस उत्पादक शेतकऱ्यांवरती टाकले, कारखान्यांवरती नाही. हे टगे सगळे कारखानदार शेकडो कोटी रुपये यांनी सरकारकडनं थक हमीच्या नावावरती लुटून टाकलेले आहेत. आणि ज्यांना शिक्षा करायला पाहिजे ते भाजपात गेल्यानंतर त्यांना पुन्हा थक बाकी असताना सुद्धा थक हमी देत आहेत. तशी माझ्या शेतकऱ्याची थक हमी माझं सरकार का घेत नाही? मोदीजी बोलले होते की ये लोग आपका मंगळसूत्र चुरा के किसी को दे देंगे. अहो मोदी साहेब, माझ्या शेतकऱ्याला त्याच्या पत्नीचं मंगळसूत्र गहाण टाकावं लागतंय. ते कर्ज माफ तुम्ही नाही केलं तर ते मंगळसूत्र आज त्याला पुन्हा कधी मिळणारच नाही. अशा परिस्थितीत माझा शेतकरी अडकलाय ना. तुम्ही धार्मिक भावनेवरती भावनेवरती राजकारण करता आहात, पण जीव चाललाय तो जीव वाचवण्यासाठी काय करते? कोणीच काय करत नाहीये. आणि त्याच्यासाठी जो जे मी म्हटलं की हा इशारा मोर्चा आहे. दिवाळीच्या आधी सगळ्यांनी पुन्हा जिल्ह्यामध्ये जायचं. हे पॅकेज जे आहे हे पॅकेज येतंय की नाही? अगदी आपल्याकडे विरोधी पक्ष नेता पद नसलं तरी अधिकाऱ्याला बोलवल्यानंतर अधिकारी आलाच पाहिजे, कारण जनता तुमच्या समोर आहे. आणि जर कोणी अधिकाऱ्यांनी मस्तीत वागला तर शेतकऱ्याचा असूड काय असतो हे त्याला एकदा दाखवावं लागेल. सगळ्या अधिकाऱ्यांना पण सांगतो की अरे तुम्ही सुद्धा शेतकऱ्यांची पोरं आहात. आज आपला मायबाप शेतकरी, ज्या शेतकऱ्यांनी कोरोनाच्या काळामध्ये माझं अर्थचक्र पेललं होतं, Maharashtra चं अर्थचक्र पेललं होतं, तो संकटामध्ये इकडे तुम्ही बाबूगिरी करू नका, खरडेघासी करू नका. आणि Shivsena आता लक्ष ठेवेल आणि जाहीर केलेल्या पॅकेजवरती एक तर दिवाळीच्या आत जे जाहीर केलं ते तुम्ही पहिले द्या, आणि दिवाळी नंतर सुद्धा मी मराठवाड्यातच नाही तर संपूर्ण Maharashtra मध्ये प्रत्येक जिल्ह्यात जाऊन शेतकऱ्यांना भेटणार.
तुला किती पैसे मिळाले, तुझं किती नुकसान झालं होतं, विम्याचे पैसे मिळाले की नाही, कर्जाचे पुनर्गठन नाही, कर्ज माफ झाले की नाही, गाईसाठी पैसे मिळाले की नाही, हे सगळं मी विचारणार. हा शिवसेनेचा आता याच्या पुढचा कार्यक्रम असेल. जा प्रत्येकाने गावागावात जा, जिथे जिथे ही छोटी छोटी मोठी मोठी ऑफिसेस आहेत तिकडे जाऊन ठाण मांडून बसा आणि त्यांच्या सर्कलमधल्या शेतकऱ्यांना हे पॅकेज मिळते की नाही ते मिळवून देण्याचं काम यापुढे आता Shivsena करेल. हे Shivsena सगळं करायला तयार आहे, फक्त मला तुमच्याकडनं तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. अनेकांनी मला सांगितलं की उद्धवजी तुम्ही मुख्यमंत्री होता तेव्हा कर्जमाफ केलेलं, तुम्ही परत मुख्यमंत्री व्हा. म्हटलं बाबा तुझे आशीर्वाद पुरेसे आहेत, मला मुख्यमंत्री पदाची स्वप्न पडत नाहीत, कारण तशी जर पडत असती तर मी मुख्यमंत्री झाल्यानंतर योग्य वेळेची वाट नसती पाहिली, पंचांग काढून बसलो नसतो, माझ्या पहिल्या अधिवेशनात मी कर्जमुक्ती केली नसती. आणि आता सुद्धा कुठे निवडणूक नसताना मी तुमच्यासाठी म्हणजे सगळी Shivsena तुमच्यासाठी रस्त्यावर उतरले का? निवडणूक येईल आणि जाईल, पण जीव गेला तर परत येत नाही. मी गेल्या वेळेला फिरलो तेव्हा शेतकऱ्यांना जे आवाहन केलं होतं, विनंती केली होती, तीच हात जोडून सांगतोय, सर्व Maharashtra तल्या शेतकऱ्यांना सांगतोय की दादानो घाबरू नका, संकट मोठा आहे, आसमानी आणि सुलतानी दोन्ही आलेत असे म्हणा. आसमानी संकट आपल्या हातात नाही, पण या सुलतानी संकटाचा सामना करायला Shivsena तुमच्या खांद्याला खांदा लावून तुम्हाला न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून कोणी आत्महत्येचा विचार करू नका, घरदाराकडे लक्ष द्या आणि न्याय मिळाल्याशिवाय आता शांत बसू नका. सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय Maharashtra.